नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
पर्वती पोलिसांनी हरवलेल्या मोबाईलचा यशस्वी शोध करून वीस पुणेकरांना केले परत. पर्वती पोलिसांनी गेल्या सहा महिन्यांत हरवलेले वीस मोबाईल त्यांच्या मूळ मालकांना परत केले आहेत. जप्त करण्यात आलेल्या या मोबाईलची एकूण किंमत अंदाजे सहा लाख रुपये आहे. पुणे पोलिसांच्या या कामगिरीमुळे नागरिकांनी पर्वती पोलीस ठाण्याचे आभार मानले आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पर्वती पोलीस ठाण्याकडे मागील सहा महिन्यांपासून बाजारपेठेत आणि इतर ठिकाणी नागरिकांचे मोबाईल हरवल्याच्या अनेक तक्रारी आल्या होत्या. या तक्रारींची गंभीर दखल घेत वरिष्ठांनी हरवलेल्या मोबाईलचा शोध घेण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली एक विशेष पथक नेमण्यात आले होते. या पथकात पोलीस नाईक धायगुडे आणि पोलीस शिपाई खेडकर यांचा समावेश होता. या पथकाने हरवलेल्या मोबाईलचे तांत्रिक विश्लेषण केले. तसेच त्यामध्ये वापरले जात असलेल्या नवीन क्रमांकांचा मागोवा घेऊन थेट संपर्क साधला. त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे कर्नाटक, राजस्थान, उत्तर प्रदेश, गुजरात आणि महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांतून एकूण वीस मोबाईल हस्तगत करण्यात यश आले. दिनांक जुलै सव्वीस रोजी हे हरवलेले मोबाईल पोलीस उपआयुक्त, परिमंडळ तीन, पुणे शहर यांच्या हस्ते त्यांच्या मूळ मालकांना परत करण्यात आले. सदरची कारवाई ही अपर पोलीस आयुक्त, पश्चिम प्रादेशिक विभाग, राजेश बनसोडे, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ तीन संभाजी कदम, सहाय्यक पोलीस आयुक्त, सिंहगड विभाग अजय परमार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिता हिवरकर, पोलीस निरीक्षक गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस शिपाई खेडकर आणि पोलीस हवालदार धायगुडे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.